Welcome to my channel. हे बघा, आज मी पनीरची भाजी बनवत आहे आणि त्याच्यासाठी पनीर मसाला, चवीनुसार मीठ आणि हळद, कसुरी मेथी, काश्मीरी लाल पावडर आणि पनीर मसाला. चला तर मग आता आपण पनीरच्या भाजी अद्रक, लसूण, टोमॅटो, कांदा सगळं वाटून घेतले मी आणि याच्यामध्ये 2-3 काजू पण, 2 कांदे घेतले होते, 2 टोमॅटो घेतले होते. सगळे त्याची ग्रेव्ही तयार केली आणि भाजत आहे मी मस्तपैकी. थोडी हळद, चवीनुसार मीठ आणि ही आपली काश्मीरी लाल पावडर. आणि आपला घरगुती मसाला आहे, थोडासा काळा मसाला, खूप तिखट आहे. आमच्या घरामध्ये सगळ्यांना तिखट खूप आवडतं, म्हणून थोडं तिखटच करत आहे मी. तुम्हाला कसं तिखट आवडेल तसं तुम्ही आपल्या अंदाजेप्रमाणे घाला. आणि कधी पण पनीरची भाजी करताना थोडं गरम पाणीच करायचं, त्यांनी कसं भाजीला काय भाजत आहे मी मसाला आता, बाजूला तेल सुटलं नाही. आता हळूहळू तेल सुटायला लागले याला. साधी सोपी भाजी आहे माझी ही पनीरची, साधी सोपी एकदम. आपल्या घरात उपलब्ध असलेलेच वस्तू मी वापरलेले.
छान मस्त भाजीचा रंग सुटायला लागलाय आता. हे बघा, तरी पण सुटायला लागली आता ह्याला, तरी पण सुटायला लागली आता. हे पहा, मसाल्याला मस्त तेल सुटलंय. कोथिंबीर ते सगळं मी वाटलं याच्यामध्ये, अद्रक, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची, टोमॅटो. मस्त सुगंध सुटलेला आहे बरं का, खूप छान. हे पहा, मस्त तेल सुटलंय ना, ते आपले मसाले खाली लागायला लागले. आता मी याच्यामध्ये थोडस गरम पाणी ओतणार. याच्यामध्ये काजू पण आहे बरं का. हे पहा, आणि आपला पनीरचे तुकडे गेले ह्याच्यात. पनीर मसाला वरनं टाकत आहे मी थोडासा. कसुरी मेथी पण टाकली मी.
थोडंसं मला ग्रेव्ही असं ही वाटते, थोडंसं पाणी टाकत आहे गरम करून. थोडीशी कोथिंबीर, थोडी ग्रेव्ही मला घट्ट वाटत आहे, थोडंसं मी आता पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. माझ्या मुलाला ना पनीरची भाजी खूप आवडते, म्हणून तो सारखा म्हणतो मम्मी मला पनीरची भाजी कर ना गं, म्हणून त्याच्यासाठी आज मी पनीरची भाजी बनवली आहे. ही पद्धत नक्की ट्राय करून बघा, आवडली तर सांगा मला, कमेंटमध्ये सांगा पनीरची भाजी कशी दिसतीये. मला तर सुगंध फार छान येतोय पनीरचा. काय कमी पडले असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. थोड्या वेळ मी पनीरची भाजी झाकून ठेवत आहे. बघा मग माझी अशी साधी सोपी पनीरची भाजी आहे, तुम्हाला कशी वाटली असेल मला ते सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. माझी साधी सोपी पनीरची भाजी 5 मिनिटं झालेली आहेत, झाकून ठेवलेलं होतं. हे पहा ग्रेव्ही मस्त तयार झाली. चला आता बंद.